हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे डिंकाचे लाडू. त्यासाठी मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅम डिंक, तीनशे ग्रॅम घेतलेलं आहे मी खोबरं आणि मी घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम अक्रोड, दोन अडीचशे ग्रॅम बदाम, अडीचशे ग्रॅम काजू, अडीचशे ग्रॅम मी घेतलेलं आहे गोडंबी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, खारीक घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम, पिस्ता घेतलेला आहे शंभर ग्रॅम, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहे मी शंभर ग्रॅम. हे छान असे आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे बदाम आणि काजू. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये शिंगाड्याचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा उडदाचं पीठही टाकू शकता. खूप छान असे लाडू बनतात. काही काही जागी शेंगदाण्याच्या तेलापासूनही लाडू बनवले जातात, तुपाचा वापर केला जात नाही. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये थोडेसे असे मखाने परतून घ्यायचे आहेत. मखाण्यांमध्ये कॅल्शियम भरपूर आहे, त्यामुळे मखाने हे नक्की टाका. छान असे हे परतून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोप्या सोप्या रेसिपी असतात ज्या करायला खूप सोप्या जातात, कुठलेही अवघड पदार्थ नाही राहत. हे बघा, हे मी पूर्ण मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे. फक्त मी यामध्ये पिस्त्याचे आणि काजूचे काप करून घेतलेले आहे, कारण की ते आपल्या लाडूमध्ये दिसले पाहिजे म्हणून. बाकी सर्व मी जाडसर काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला हा मिक्सरमधून मी फिरून घेतलेला गुळ आहे, आपलं सॉरी डिंक आहे, ते फि ते या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मी परतून घेतलेलं आहे, तळून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे पुन्हा. हे बघा, तूप टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. माझ्याकडे हा लिक्विड गूळ आहे. हा लिक्विड गूळ यामध्ये विरघळायला खूप सोपा जाईल, तुकडेही करायचं गरज नाही आहे, त्यामुळे मी हा लिक्विड गूळ घेतलेला आहे. हा आपल्याला कमीत कमी तीनशे ग्रॅम टाकून घ्यायचा आहे, कारण हे लाडू जास्त गोड चांगले लागत नाहीत, म्हणून हे कमी गोड बनवायचे आहेत. हे बघा, तीनशे ग्रॅम एवढं आपल्याला हे गूळ टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स व्हायला काही वेळ लागत नाही, लगेच हे मिक्स होऊन जातं. त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण मिक्सरमधून फिरवलेलं काढून घ्यायचं आहे.
व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, कारण लाडू बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा शेवटपर्यंत. हे पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे गरम गरमच बांधून घ्यायचे आहे आपल्याला, कारण की हे जर थंड झालं तर याचे लाडू वळणार नाहीत. थोडंसं मी यामध्ये विलायचीचं पावडर टाकून घेते. थोडं विलायचीचं पावडर टाकून घेतलेलं आहे मी. हे बघा, हे या पद्धतीने असे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरमच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. हे बघा, असे लाडू बनवायचे आहेत. हाताला चटके लागतात पण लाडू वळतात. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण लाडू असे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, लाडू आपले रेडी आहेत. खूप छान असे लाडू आहेत आणि त्यामध्ये काजू आणि पिस्त्याचे कापही आपल्याला दिसत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.